नमस्कार महाराष्ट्र. पंकजा मुंडेंनी हंबरडा फोडला. लोकसभा पराभवामुळे जीवन संपवलेल्या युवकाच्या घरी कल्लोळ. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर बीड जिल्ह्यात आत्महत्येच्या घटना वाढल्या आहेत. आठवडाभरात पंकजा मुंडेंच्या 4 समर्थकांनी आपले जीवन संपवले आहे. पराभव जिव्हारी लागल्याने मुंडे समर्थक आत्महत्या करत आहेत. त्यानंतर पंकजा मुंडे यांनी कार्यकर्त्यांना टोकाचे पाऊल न उचलायचे आवाहन देखील केले होते. मात्र आत्महत्यांचे सत्र सुरूच आहे. दरम्यान चिंचेवाडी येथील युवकाच्या घरी सांत्वन करण्यासाठी पंकजा मुंडे आज गेल्या होत्या. यावेळी एकच कल्लोळ झाला. नातेवाईकांचा आक्रोश पाहून पंकजा मुंडे देखील रडल्या. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या पंकजा मुंडे यांना पराभव स्वीकारावा लागला. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या बजरंग सोनवणे यांनी त्यांचा पराभव करत 15 वर्षांनी बीडमध्ये राष्ट्रवादीचा झेंडा फडकावून बजरंग सोनवणे यांनी 6585 मतांनी पंकजा मुंडेंचा पराभव केला. पंकजा मुंडे चिंचेवाडी येथे असताना पुन्हा एका समर्थकाने लोकसभेतील पराभव जिव्हारी लागल्याने गळफास घेऊन आपले जीवन संपवले आहे. ही घटना बीडच्या शिरूर कासार तालुक्यातील वारणी येथील घडली. गणेश उर्फ हरिभाऊ भाऊसाहेब बडे असे आत्महत्या करणाऱ्या तरुणाचे नाव आहे. Bureau report, N Marathi news.
ताईला फोन करा शेवटचा. ताई कमून ताई कमून पडला मला. टेन्शन घेऊ नको, ताईला लय मोठं पद भेटलं, ताईला लय मोठं पद भेटलंय. सोशल मीडियाची मिटिंग आहे परळीला. मला मला मी आज कामावर जाणार आहे, मी आज शॅम्पू घेऊन जाणार आहे.